नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाअंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुका आणि सोलापूर दक्षिण तालुक्यातील बोरामणी, मुस्ती, वळसंग या महसूल मंडळाचा देखील समावेश होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या अक्कलकोट विधानसभा मतदारसंघास 250 क्रमांक दिलेला आहे. हा अक्कलकोट विधानसभा मतदारसंघ सोलापूर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो आणि या सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण हा अक्कलकोट विधानसभा मतदारसंघ ॲरोच्या माध्यमातून इथं दाखवलेला आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपचे उमेदवार सचिन कल्याण शेट्टी हे विजयी झाले होते. त्यांना 1,19,437 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे काँग्रेसचे विद्यमान आमदार सिद्धराम म्हेत्रे यांना 82,668 मते मिळाली होती. अशा प्रकारे 36,769 मताच्या मताधिक्याने भाजपचे सचिन कल्याण शेट्टी हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. 2009च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपचे उमेदवार सिद्धरामप्पा पाटील हे विजयी झाले होते. 2014च्या विधानसभा निवडणुकीत सिद्धराम म्हेत्रे हे काँग्रेसचे उमेदवार या मतदारसंघातून विजयी झाले होते आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे सचिन कल्याण शेट्टी हे विजयी झाले होते. विशेष करून 2019च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी सचिन कल्याण शेट्टी हे भाजपचे सरपंच म्हणून राहिलेले देखील आणि त्यांचा मोठा भाजपमध्ये त्यांनी मोठा प्रसार आणि प्रचार केल्यामुळे तसेच त्यांचा जनसंपर्क मोठा असल्या कारणाने सचिन कल्याण शेट्टी हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. 2019 आणि 2014च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून तसेच महाराष्ट्रात सर्वत्र जे प्रमुख पक्ष आहेत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना यांनी स्वतंत्र निवडणूक लढली होती. सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवल्या कारणाने मोठ्या प्रमाणात मतविभाजन होऊन त्याचा फायदा काँग्रेसचे उमेदवार सिद्धराम मेत्रे यांना झाला होता आणि त्यांनी भाजपच्या उमेदवाराचा पराभव केला होता. तिसऱ्या क्रमांकावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवाराला, चौथ्या क्रमांकावर बहुजन समाज पार्टी आणि पाचव्या क्रमांकावर MIMच्या उमेदवाराला मतं मिळाली होती. 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजप शिवसेना यांची युती तर काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी होती. भाजपकडून ही जागा युतीकडून ही जागा भाजपला तर आघाडीकडून काँग्रेसला सोडण्यात आली होती आणि भाजपचे सचिन कल्याण शेट्टी यांनी काँग्रेसचे विद्यमान आमदार सिद्धराम मेत्रे यांचा पराभव करून ही निवडणूक जिंकली होती. तिसऱ्या क्रमांकावर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार, चौथ्या क्रमांकावर बहुजन समाज पार्टी आणि पाचव्या क्रमांकावर नोटाला मतं मिळाली होती. आता येणाऱ्या 2024च्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात तसेच अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात महायुती आणि महाआघाडी कायम राहील की 2014 प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.